निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी राज्यपालांची भेट घेतल्याचं कळतंय, कारण विधानसभा निवडणुकांची अधिसूचना राजपत्राच्या प्रती राज्यपालांना त्यांनी सादर केल्याचीही माहिती आहे. निवडून आलेल्या आमदारांची यादी राज्यपालांना सादर करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाचे उपमुख्य निवडणूक आयुक्त हिरदेश कुमार आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली आणि ही भेट घेऊन नवनिर्वाचित आमदारांची यादी सुद्धा सादर केली आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्यासोबत आहेत. आवेश, आपण पहिला निकाल लागला, नवनिर्वाचित आमदारांची यादी सादर झालेली आहे. आता इथून पुढे प्रक्रिया नेमकी कशी असते?
आपल्याला माहित असेल, कालच निकाल लागलेला आहे. कालच महायुतीचे आमदार मोठ्या प्रमाणात निवडून आलेले आहेत, तसेच महाविकास आघाडीचा म्हणजे पराभव झालेला आहे. या पार्श्वभूमीवर आता निवडणूक आयोगाचे अधिकारी यांनी राज्यपाल यांची भेट घेतलेली आहे. कोण कोण आमदार निवडून आले त्यांची यादी तसे राज्य राज्यपत्राची प्रत सुद्धा राज्यपालांना देण्यात आली. त्यानंतर राज्यपाल स्वतः जो सर्वात मोठा पक्ष आहे यांना सुद्धा सत्ता स्थापनेसाठी प्रचारण करू शकतो आणि हे एक ते दोन दिवसात हे प्रोसेस होण्याची शक्यता आहे. आज निवडणूक अधिकारी मुख्य उप मुख्य जे निवडणूक आयुक्त आहे हितेश कुमार आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांनी राज्यपाल यांची भेट घेऊन त्यांना जे जे आमदार निवडून आले त्याची यादी दिलेली आहे व तसेच राजपत्राची एक प्रत सुद्धा देण्यात आली. यानंतर आता राज्यपाल जो सर्वात मोठा पक्ष असेल त्यांना सत्ता स्थापनेसाठी प्रचार करू शकतो. श्रद्धा.
निश्चित आवेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.